मी बोलते ताई अभ्यास नाही नाही नाही, नंतर कर नंतर कर, अभ्यास काय होतच राहतो आयुष्यभर अभ्यास करायचा.
तर ती अशी आल्या आल्या फोन करून पूर्ण इतकी रडवेली, तू नाही आहे सेटवर, मला आठवण येते, मी काय करू दिवसभर. चोंबडेपणा अवॉर्ड हिला आहे, टोमणे मारण्याचा अवॉर्ड मला आहे, नावं ठेवली आहेत, मी टॉम आहे, ही जेरी आहे, असं बरंच आमचं सुरू असतं.
Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या सेटवर आहे आणि पिहू आणि रम्याच्या मेकअप रूममध्ये आहे मी. मला कळलं की पिहू खूप अभ्यास करते. आता ते कितपत खरं आहे हे आता रम्याच सांगेल. पण पिहू, हाय, कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
मी मजेत आहे. तुझ्याशी पहिल्यांदा गप्पा मारतोय, कारण का तू सेटवर आम्हाला भेटायचीच नाहीस, खूप कमी भेटायची. पण काय रम्या, म्हणजे अभ्यास करते, किती करते, काय म्हणजे तुझ्याकडनं आम्हाला जाणून.
मी व्हिडिओ दाखवू तुला?
Yes, please.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, शूट केलं, याच ताईंनी शूट केलाय मगाशी, की आम्ही इथे अशा म्हणजे गप्पा मारतो, इकडे पुस्तक मागे पडलंय तिच्या, असं वगैरे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. म्हणजे <laughs> असं मजेशीर असं गमती जमती चालू असतात, काही अभ्यास करत नाही ती.
पण कसं आहे ना, मी जेव्हा अभ्यास करायला घेते ना तेव्हा ही मला म्हणते अगं हा रील बघ, अगं तो रील बघ, मग मी हा पोस्ट करू का, मी हा एडिट करू का, मग आपण एडिट केलेला हा पोस्ट करू का, असे प्रश्न मला विचारते ही, म्हणून माझा अभ्यास बाजूला राहतो.
शी काहीही काहीही. मग नंतर ही म्हणते की मग ह्याच्यात माझं तोंड चांगलं नाही, कारण आमचे गेम बीमचे व्हिडिओज असतात ना.
मग तू असं डेडिकेशननी बोललं पाहिजे, थांब ताई मी अभ्यास करते, मी नंतर बोलेन.
हो हो,
मी बोलते ताई अभ्यास, मी बोलते ताई अभ्यास नाही नाही नाही, नंतर कर नंतर कर, अभ्यास काय होतच राहतो आयुष्यभर अभ्यास करायचा.
आता आजपासून मी तुला नाही दाखवणार. नाही, पण हुशार आहे खूप, म्हणजे हुशार आहे, अभ्यास करते.
सातवीला आहे ती, सातवी.
सातवी म्हणजे खूप खूप मेहनत असते.
मग
आणि इथे म्हणजे सातवीपासनं हिच्याकडे फोन आहे जो आपल्याला FYला मिळाला होता किंवा हां.
एक्झॅक्टली. मला तर ग्रॅज्युएशन नंतर मला पहिला फोन मिळाला होता, कळलं ना तुला? आणि ही आम्हाला म्हणते की तुम्ही किती लकी आहे ना, तुम्हाला अभ्यासच करावा लागत नाही. म्हणलं आमचं सगळं झालंय ते करून.
पण ह्यांच्या टायमाला जो अभ्यास होता तो एवढूसा होता, आम्हाला इतका अभ्यास असतो.
काय संबंध आहे?
आम्हाला एवढे मोठे मोठे आन्सर्स असायचे, तुम्हाला आता एकदम टिक the question किंवा असं काहीतरी.
अजिबात नाही. आम्हाला टिक the question नसतातच, आम्हाला पानभर आन्सर असतात.
अच्छा, म्हणजे तू पण अजून तिथेच आहेस. म्हणजे आम्हाला पण सेम होतं, असं काही वेगळं नव्हतं, इझी वगैरे असं काय नव्हतं.
नाही, अवघडच होतं, पण ऐकायचंच नाही, मान्यच नसतं हिला करायचं काही.
पण मला सांग की ऑफ कॅमेरा तुझं म्हणजे कितपत, म्हणजे तुमचं हे बॉन्डिंग कसं आहे, ऑल्सो तिच्याकडनं किती छान छान गोष्टी तू शिकली आहेस. इथे रूममध्ये आल्यावर तिच्या एक असं पॉझिटिव्हिटी येते तुमच्या या रूममध्ये, तर मे बी या छोट्या छोट्या गोष्टी पण शिकण्यासारख्या असतात.
हां, पहिला मी बॉन्डिंगचं सांगते. जसं सिरियलमध्ये दाखवलं की ही माझ्यावर सारखी चिडत असते की म्हणजे मला ही आवडत नाही, हिला मी आवडत नाही, अजिबात तसं नाही आहे. म्हणजे बोलतो ना आपण, आपल्याला एक मोठी बहीण असल्यावर कसं वाटतं किंवा दुसरी मम्मी असल्यावर कसं वाटतं तसं. कारण मम्मी जेव्हा नसते ना सेटवरती माझी, तेव्हा ही माझी सगळी काळजी घेते, म्हणजे जेवायला मागवते, हे करते ते करते, खूप काळजी घेते. आणि स्टोरीज ही मला खूप सांगते, त्यामुळे मला हिच्याकडून खूप सारं शिकायला मिळतं. ही माझ्याकडून काही शिकत नाही, कारण माझ्याकडे काही नाहीच आहे तसं तिला शिकवण्यासारखं.
अगं असं काय नाही, असं काय नाही.
खूप खूप शिकायला मिळतं.
ती सांगेल आपल्याला.
एकतर पेशन्स खूप शिकायला मिळतो, कारण ही एक सेकंड एका ठिकाणी बसू शकत नाही. आपण म्हणतो ना की हायपर ॲक्टिव्ह अशी व्यक्ती आहे, त्यामुळे आपल्यामध्ये पेशन्स डेव्हलप होतात. आणि एक या एजच्या मुलीला आपण गोष्टींमध्ये पण कुठल्या कुठल्या सांगत, आता दत्त जयंती होती त्यामुळे पूर्ण दत्त सप्ताहाच्या सगळ्या गोष्टी, त्यांचे गुरुबिरू, अशा सगळ्या आमच्या चर्चा सुरू असतात. एक दिवस नव्हते मी, तर ती अशी आल्या आल्या फोन करून पूर्ण इतकी रडवेली, तू नाही आहे सेटवर, मला आठवण येते, मी काय करू दिवसभर. मग मी गाडी चालवत चालवत दुसऱ्या शूटिंगसाठी एका स्टुडिओमध्ये जाईपर्यंत एक तास मी तिला गोष्टी सांगत सांगत गाडी चालवते, मग ही इथे, असे पण वेळ घालवलेत आम्ही ऑन कॉल.
पण तुमच्यामधला ते एक आईस ब्रेकर पॉईंट म्हणतो ना आपण, पण माहिती आहे एका पॉईंटला आपल्याला पूर्ण मालिकेमध्ये एकत्र काम करायचं आहे, एका पॉईंटला आपला तो बॉन्ड बनतो, पण आईस ब्रेकिंग पॉईंट काय होता पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही एकत्र सीन केले ते? आठवतंय तो दिवस?
हो, मला आठवतंय.
हां, हां.
काय झालेलं, पहिल्या दिवशी जेव्हा मी आलेलो तेव्हा मला असं वाटलेलं, कारण ही अशी इथे बसलेली आणि आमची इथे आशाताई आहे ना, ती हिला ओळखते. तर मग मला वाटलं ह्यांचा बॉन्ड आधीपासून खूप छान असेल म्हणून एवढं बोलत असतील, ही माझ्याशी एवढी बोलणार नाही. पण आमचं खरंच सांगते मी, एका तासात इतका बॉन्ड झाला, इतका बॉन्ड झाला ना की सीन करताना पण तो बॉन्ड दिसला, खूप मज्जा आली सीन करताना पण. आणि फर्स्ट सीन आमचा पायऱ्यांवरती झालेला, लेटरचा, लेटर पाडलेलं ना मी ते.
हो. हो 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 हो.
मेमरी शार्प आहे तिची. आणि मालिकेला एक वर्ष झालं आता 16 डिसेंबरला, म्हणजे खूप छान छान गोष्टी 2025मध्ये घडल्या.
<laughs>
त्या सगळ्या गोष्टींसाठी किती ग्रेटफुल आहात आणि किती छान छान गोष्टी घडल्या याबद्दल काय एक्सप्रेस करायला आवडेल आजच्या या interview?
खूप छान. एकतर म्हणजे पूर्ण टीम आहे, न्यू शो आहे, तो हिट चालू आहे, ट्रेंडिंग आहे, या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेतच. पण ऑफस्क्रीनसुद्धा खूप छान बॉन्ड आहे सगळ्या ग्रुपमध्ये. आणि आमच्या मेकअप रूममध्ये तर आमच्या दोघींचा एक खूप छान बॉन्ड आहेच, मैत्री झाली आहे. इतर वेळीसुद्धा आम्ही एकमेकींना मेसेजेस करणं, कॉल करणं वगैरे सतत सुरू असतं. मग आम्ही जे गेम्स इथे मस्ती करतो, गेम्स खेळतो, ते पण आम्ही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहोत की ते पण लोकांना आवडत आहेत, लोक त्याला पण खूप प्रेम.
तो टेलिपॅथी चॅलेंज बघितला मी दोघींचा, ऑलमोस्ट तुमची टेलिपॅथी सेम.
<laughs> बरे,
हो.
हो.
खूप खूप सेम आहे. आणि म्हणजे आम्हाला आतून कळलोय आम्ही एकमेकींना, त्यामुळे आम्ही काहीही बोललो तरी म्हणजे आम्ही त्याला असे नावं दिली आहेत. म्हणजे ही <laughs> चोंबडेपणा अवॉर्ड हिला आहे, टोमणे मारण्याचा अवॉर्ड मला आहे, नावं ठेवली आहेत, मी टॉम आहे, ही जेरी आहे, असं बरंच आमचं सुरू असतं.
ओके. ओके.
हिनीच ठेवलं आहेत ते नावं वगैरे.
आणि कसं असतं आपल्या फॅमिलीमध्ये, समजा जर आपल्याला एक छोटी बहीण आहे तर मग ती खूप बडबड बडबड करते, तेव्हा आपल्याला कसं वाटतं बाई एकदा गप्प बसत, आणि ती गप्पच बसून गेली तर कसं वाटतं यार करमतच नाही, आता बोल काहीतरी.
बोर होतोय.
तसं आहे, ही जेव्हा नसते तेव्हा खूप कंटाळा येतो आणि ही जेव्हा असते तेव्हा मला खूप सतवते.
पण मला सांग पिहू, स्कूल आणि शूटिंग हे कसं बॅलन्स करतेस? कारण का तुला हॅट्स ऑफ आहे. म्हणजे ह्या आत्ताची जनरेशन आहे त्यांना सगळं कळतं स्वतःला कसं प्रेझेंटेबल ठेवायचं, नेमकं काय बोलायचं. आपण जर ह्या वयाचं असताना इंटरव्ह्यू केला असता आपल्याला काहीच बोलता नसतं आलं. ही जी एवढं बोलते.
मी आठवते हिच्या वयाचे असताना काय बरं आपलं असं असं विसर <laughs> चाललेलं असायचं, काही एवढे हुशार विशार नव्हतं.
सांग मला कसं बॅलन्स.
शाळेत आहे ना लेटर दिलं आहे त्यांना की म्हणजे आता समजा मी नाही गेले शाळेत तर त्यांना माहिती असतं की शूटिंगला गेले, तर माझ्या मैत्रीण एक आहे ती नोट्स पाठवते मला बऱ्यापैकी आणि मग सगळं असं अरेंज होतं. पण कधी कधी खूपच असं वाटतं की शाळेत पण जायला नाही मिळत आहे, कधी कधी नोट्स पण नाही मिळत. मग स्वतःच्या मनाचं लिहिते परीक्षेत आणि तिचे मार्क पण देतात मला.
नाही, पण हुशार आहे ती तशी. मध्ये मध्ये अभ्यास करते. मी कितीही चिडवत असले, बोलत असले तरी करते अभ्यास. आम्ही गणित मगाशी पण आम्ही गणित सोडवत होतो, तर मला पण थोडं रिव्हिजन होतं, कारण मला गणित अजिबात आवडायचं नाही शाळेत असताना. पण तिच्या नादानी जरा minus minus plus plus minus असं सगळं, हा असं सगळं चालू आहे.
तिला तिचे दिवस आठवले पूर्ण.
ओके, बरं आता मला तुम्ही दोघी पण एक एक एकमेकींबद्दलची क्वालिटी सांगा जी खूप छान वाटते आणि ती आपल्याला शिकायला, म्हणजे नवीन रेझोल्युशन करतो ना आपण की हिच्यातली ही क्वालिटी मी यावर्षी शिकण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा माझ्यामध्ये ग्रास्प करायचा प्रयत्न करणार
खूप लिस्ट बनवावी लागली इतक्यात. तर पहिली गोष्ट, हिला जेवढं मायथॉलॉजीचं नॉलेज आहे ते सगळं मला मिळालं पाहिजे यावर्षी. ही एक आहे माझ्या. तू सांग आता.
ओके. चेष्टा मस्करी आम्ही खूप करतो आणि मी कधी कधी खूप काय काय बोलतो, पण ती अजिबात ती गोष्ट खूप म्हणजे म्हणतो ना आपण मनाला लावून घेणं किंवा काय नाही, ती तेवढ्याच फनीली ती ॲक्सेप्ट करते. तो जो ॲक्सेप्टन्स आहे ना की लोकांनी आपल्यावर केलेल्या जोकला त्या वेनी घेणं, हे खूप गोड आहे हिच्याकडे.
पण आता समजा मी जर हिची मस्करी करते आणि ती ऐकून घेते, मग हे एक रूल आहे की तिने माझी मस्करी केल्यावर मी पण ऐकून घेतलं पाहिजे, म्हणून मी ऐकून घेते. आणि आपली माणसं बोलली तर आपल्याला एवढं काही वाटत नाही, म्हणून ही माझी आपलीच आहे ना, मग ही बोलली एवढं काही मला वाटत
अहो बाई माझी पिल्लू तू.
अरे बापरे, मुंग्या लागणार त्याच्या इंटरव्ह्यूला, इतका गोड इंटरव्ह्यू आहे.
नाही.
पण मला सांग आता ना मालिका इतकी ट्रेंडमध्ये आहे, प्रेक्षक कमेंट करत असतात, म्हणजे प्रत्येक प्रोमोवर बारीक लक्ष असतं. आता परवाचा तुमचा कालचा प्रोमोसुद्धा 2 तासांमध्ये 1 मिलियन क्रॉस केला होता. असं असताना तुझे अराउंडचे मित्रमैत्रिणी, शेजारी किती भारी फील करतात की तू अशा एका मालिकेचा भाग आहेस की खूप गाजते ती मालिका. तुला काय कमेंट्स येतात त्यांच्या?
त्यांच्या कमेंट्स मला <laughs> एक काकी होत्या, त्या माझी रोज सिरियल बघायच्या आणि त्या मला बोलल्या माझी मुलगी तुझी सिरियल रोज बघते, रोज बघते, रोज बघते. आणि त्याला खूप वाईट वाटलं त्या दिवशी रम्याताईने तुझा हात पिरगळला. आणि माझे जे मित्रमैत्रीण आहेत ना ते पण मला विचारत होते, ए मग ती रम्याने तुझा हात पिरगळला मग तुला खूप दुखलं असेल ना, असं. म्हणजे त्यांना असं वाटतं की जे सिरियलमध्ये घडते तेच खरं आहे, पण तसं नसतं. आणि माझी मैत्रीण आहे ना जी एक, तिला खूप आनंद असतो की मी शूटिंगला जाते. ती अख्ख्या शाळेमध्ये तिने सांगून टाकलं माझी मैत्रीण अशी करते, माझी मैत्रीण तशी करते, तर तिला खूप आनंद होत असतो.
रम्याला तर म्हणजे काय कमेंट्स किंवा असं भेट
<laughs> माझ्या खूप मिक्स कमेंट्स आहेत, जे फक्त आत्ता रम्याशी रिलेट करतायत ते, की म्हणजे आजच त्या प्रोमोवरतीच त्याच्या व्हिडिओच्या ज्या कमेंट्स आहेत त्याच्यामध्ये की काही जणांचं म्हणणं आहे की खूप राग येतो, काही जणांचं म्हणणं आहे की पण जर तुम्ही नसता, म्हणजे मी आणि वसू जनरल, तुम्ही नसता तर त्या ह्याच्यावर तेवढी मजा नसती. काही जणांचे तू शो सोडून निघून जा असे पण कमेंट, पण it's their opinion and it welcome, म्हणजे सगळ्या गोष्टींसाठी, कारण त्यांचं ते प्रेम आहे आणि ते कॅरेक्टर वाईज. म्हणजे मी जर नॉर्मल ऑडियन्स असते आणि मी रम्याला पाहिलं असतं तर मलाही एवढाच राग आला असता.
पण मला सांग पिहू, तू कधी फर्स्ट तुझा परफॉर्मन्स केला होतास? म्हणजे तुला ह्या फील्डमधली आवड कधी निर्माण झाली? फर्स्ट परफॉर्मन्स तुला आठवतो तुझा कोणत्या साली होता आणि किती वर्षांची होतीस? फार मोठी नाही आहेस.
2019मध्ये रंग माझा वेगळामध्ये होती, पण तो साईड रोल होता, पण त्याच्यात पण खूप मजा येत होती. आणि तेव्हापासून असं वाटत होतं की मस्त काहीतरी करायला मिळालं पाहिजे, एक हॉरर किंवा कॉमेडी, तर ते सगळं आता करून झालं. हॉरर पण झालं आहे, कॉमेडी पण झालं आहे, सगळं मस्त करून झालं आहे.
सो म्हणजे तू हिच्या टीममध्ये जाणार नाहीस ना, असं तू सांगू नको की बाबा नंतर उद्याच्या प्रोमोमध्ये आवडेल.
जायला आवडेल. हो, जायला आवडेल.
सो आपण बघूया स्क्रीन प्ले बदलता येतोय. <laughs> So thank you so much आणि खूप मज्जा आली पहिल्यांदा तुमच्या दोघींशी गप्पा मारल्या एकत्र आणि पिहू आज आम्हाला सापडली. सो thank you आणि ऑल the best. Upcoming एपिसोडसाठी काय एक अपील करायला आवडेल?
Thank you, thank you. सांग आपले सिरियल.
आणि मोठा रोल तुझा असणार आहे आता पुढच्या एपिसोडमध्ये, राईट?
हो.
मला असं सांगायला आवडेल की तुम्ही सिरियल बघत राहा आणि तुम्हाला जे कमेंट्स वाटतात त्या सगळ्या सांगत राहा. तुम्हाला काही काही जणांचा खूप राग येईल, काही काही जणांचं खूप असं दया वाटेल.
दया कळलं, कळलं का? दया करे स्वतःकडे करते ती.
तर तुम्हाला जे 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 काही वाटेल ते प्लीज कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला सगळं वेगळं फ्लेवर्स बघायला मिळतील, म्हणजे एक असा रागाचा आणि एक असा एकदम गोड अशी नटखट
स्टार्टर, मेन कोर्स आणि डेझर्ट सगळं मिळणार.
हो, सगळं सगळं.
सगळं.
So thank you so much, all the best.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.